मराठा आरक्षणासंदर्भात आतापर्यंत राज्य सरकारद्वारे चांगले निर्णय घेण्यात आले असून आरक्षण संदर्भात लवकरच सकारात्मक निर्णय घेण्यात येणार असल्याचं भाजप नेते अशोक चव्हाण म्हणाले. तर एकनाथ खडसे भाजपमध्ये आले तर त्यांचं स्वागत असल्याचंही चव्हाण म्हणाले.
सामाजिक प्रश्न आहेत, ते प्रश्न मार्गी लागतील अशी मला अपेक्षा आहे आणि त्यामुळे याचा एक पॉझिटिव्ह परिणाम निश्चितच आगामी काळात पाहायला मिळेल. सरकारकडून सुद्धा मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आत्तापर्यंत बरेचसे चांगले निर्णय झाले. 10% आरक्षण लागू झालेलं आहे. ज्यांचे जुने रेकॉर्ड सापडले त्यांना कुणबी सर्टिफिकेट्स मिळू लागलेले आहे. गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. नातेवाईकाच्या संदर्भात सुद्धा सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीत जे काही विषय आहेत त्याच्यावर जे ऑब्जेक्शन्स आलेले आहेत त्याच्यावर सुनावणी सुरू आहे. तर मला वाटतं याचा चांगलाच परिणाम निश्चितच. आणि त्यांचा जो मराठवाडा दौरा आहे तो प्रामुख्याने एक ज्याला म्हणू आपण सकारात्मक दृष्टीने आहे, एक समन्वय साधण्याच्या दृष्टिकोनातून आहे आणि शांतता मार्च म्हणून त्यांनी त्याला एक नाव दिलं आहे. मला वाटतं ते त्याचा परिणाम चांगलाच होईल. उद्याच सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या प्रमुख सर्व नेत्यांची मराठा आरक्षणाविषयी सर्वपक्षीय बैठक मुंबईला बोलवलेली आहे. मी त्या बैठकीला जाणार आहे आणि त्यामुळे त्याच्यातून सुद्धा सर्वपक्षीय लोकांचं मत घेऊनच त्याच्यामध्ये पुढे जावं लागेल आपल्याला. कारण समाजामध्ये काम चांगलं व्हावं, समाजामध्ये समज गैरसमज निर्माण होऊ नये आणि सर्वांमध्ये समन्वयाचं वातावरण राज्यात निर्माण व्हावं आणि म्हणून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी उद्या एक सर्वपक्षीय बैठक मुंबईत बोलवलेली आहे, त्याचा फायदा होईल.
एकनाथ खडसे पुन्हा भाजपात यायच्या तयारीत आहे का, काय वाटतं तुम्हाला?
स्वागत आहे म्हणलं तर नाही.